अंबानीकडे खरबोची प्रॉपर्टी आहे तरी पण त्यांनी माज नाही दाखवला. टाटा बिर्ला यांच्याकडे सुद्धा खरबोची प्रॉपर्टी आहे तरी यांनी सुद्धा कधी माज नाही दाखवला. आणि या भाऊंनी फॉर्च्युनर काय विकत घेतली, ह्या भाऊला विमान विकत घेतल्यासारखं वाटतंय. जर प्रतीक शिंदेचे मुलं आपला व्हिडिओ बघत असतील तर त्यांना फक्त एकच विनंती आहे, माझ्या कमेंटमध्ये घाण करण्यापेक्षा तुमच्या पप्पांना समजून सांगा, अति तिथं माती असते. भाऊ घेणार होता लढाऊ विमान आणि आकाशामध्ये वर खाली उलट सुलट चालवणार होता, पण भाऊची अवकात फक्त फॉर्च्युनर पुरती होती. म्हणून भाऊ आकाशातले स्वप्न जमिनीवर पूर्ण करतोय. ह्याचे स्वप्न एक दिवस ह्याच्यावर एवढी पलटी मारतील, पैसा प्रॉपर्टी काहीच पुरी व्हायचं नाही. हेच सगळं करून हे स्वतःला श्रीमंत समजतात. ए चमन चंगडू, लय आबाळात उडू नको, जमिनीवर ये नाही तर ढुंगणावर पडशील. जिंदगीभर गाडीत बसण्याच्या अगोदर विचार करत बसशील.
आजकालच्या सो कॉल्ड सुशिक्षित पोरींच्या मते पदर घेणं ही परंपरा चुकीची आहे, जुनी आहे. पण ह्याच्या त्याच्या बरं स्कार्फनी तोंड बांधून जाणं एकदम योग्य आहे बरं का.
पोरी चप्पल फेकून मारतील, मंगळ ग्रहावर जाऊन पडायचास. हे काय तरीका आहे सगळ्या पोरींना बदनाम करायचा? काही मुली उन्हापासून तोंड वाचवण्यासाठी सुद्धा तोंडाला बांधतात. मान्य आहे तुझी एक्स बाराची, पण आपण सगळ्या पोरीला थोडं नाव ठेवू शकतो.
कि टाइगर अभी जिंदा है.
ह्याच्यासाठी मला वाईट वाटते. पागल कुत्र्याने ह्याला चावलंय म्हणून हा पागल झालाय. गाडी ठोकलाय पण स्वतःच आणि टायगर is back पण स्वतःच. आमच्या इकडे याला सरळ सोप्या भाषेमध्ये चुतियापा म्हणतात, चुतियापा.
भोर का पहला तारा है, परिवर्तन का एक नारा है. ये अंधकार कुछ पल का है, फिर सब कुछ तुम्हारा है.
ए ए चमन चंगडू, भाऊला अशी फिलिंग येते की भाऊ गाडी ठोकून नाही तर युद्ध हारून आलाय. प्रतीक शिंदे अंबानीला विकत घेऊ शकतो, प्रतीक शिंदे आमदार, खासदार, मंत्री, संत्री यांना पण विकत घेऊ शकतो. तुम्ही मला सांगा, एवढा मास दाखवायची काय गरज आता ह्यात?
लय ही मिशा आहेत ना, आताशी फुटाय लागल्यात, फुटाय. भारताच्या बाहेर शाखा देऊन बसलोय. भारत भारताच्या बाहेर सोपी गोष्ट नाही. त्यामुळे तुम्ही आम्हाला तर तसलं शिकवूच नका.
अमेरिकेमध्ये दहा, पाकिस्तानमध्ये दहा, चीनमध्ये अठरा आणि भारतामध्ये पंधराशे पन्नास शाखा आहेत भाऊच्या. चंद्र, सूर्य, तारे ह्याच्यावर सुद्धा भाऊ शाखा देणार, पण तिथं माणसं राहत नाहीत. ए ए भाऊ, असं माजल्यासारखं वागल्यास भारताच्या बाहेर शाखा जात नसतात.
अरे हा, मी तोच आहे जो शाळेत मागच्या बेंचवर बसायचो. अरे.
तरीही म्हणलो तरीही म्हणलो हा असा डोक्यावर पडल्यासारखा का वागतो? भाऊची महेश मोठेनी एवढी इज्जत काढली जेवढी भाऊला इज्जत नव्हती. त्यानं सिद्ध करून दाखवलं, ट्रिपल एक्का फॉर्च्युनर ह्याच्याकडेच नाहीये तर ती दुसऱ्याकडे पण आहे आणि त्याने तुझ्या अगोदर घेतलेली आहे. मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.